श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 25 जुलैपासून पवित्र अशा shravan महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या म्हणजेच 11 ऑगस्टला shravan महिन्यातील तिसरा सोमवार आलेला आहे. shravan हा महिना अतिशय खूप खास आणि पवित्र, तितका शुभ देखील मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची सेवा, पूजा, उपासना केली जाते. त्यात सोमवार हा दिवस देवाधिदेव महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे. त्यामुळे shravan महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून भक्तिभावाने देवाधिदेव महादेवांची पूजा, सेवा, आराधना केली जाते. तिसऱ्या shravan सोमवारचं महत्त्व हे शिवशंकराच्या विशेष पूजेमुळे वाढत असतं, कारण या दिवशी या व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख, दोष, त्रास हे दूर होतात आणि भक्ताच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, वैभव असते, नांदत असते. या दिवशी भगवान शिव पूजेचे फळ हे अनेक पटीने आपल्याला मिळत असते आणि तिसऱ्या shravan सोमवारी काही खास विशेष उपाय सेवा केल्याने जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होतात. योगायोगाने या तिसऱ्या shravan सोमवारी बुधादित्य योग आणि गजकेसरी योगाचा संयोग देखील जुळून येत आहे आणि म्हणूनच या योगांवरती आपण काही प्रभावी सेवा उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ जो आहे तर तो मिळत असतो. उद्या तिसरा shravan सोमवार या दिवशी तुम्हाला हिरव्या मुगाचा हा एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल आणि कर्ज फिटेल. त्याचबरोबर आपलं जे काय 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची, आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. उद्योग व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. तर असा हा हिरव्या मुगाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या तिसरा shravan सोमवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी हा हिरव्या मुगाचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी शिवलिंग जर असेल तर घरीच देखील करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं तर तुम्ही उपाय जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊन करू शकता. shravan महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी देवादिदेव महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य जे आहे तर हे शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो, परंतु तिसऱ्या shravan सोमवारची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग आणि म्हणूनच आपल्याला हिरव्या मुगाचा हा जो उपाय आहे तर तो या दिवशी करायचा आहे. या दिवशी शिवामूठ अर्पण करण्यासोबतच आपण त्या हिरव्या मुगास संबंधित काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात. या दिवशी शिवामूठ वाहिल्याने मनोकामना पूर्ण होतात, घरात सुख शांती समृद्धी येत असते. माता पार्वतीने देवादिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना मिळवण्यासाठी शिवामूठ व्रत केलं होतं आणि त्यामुळे शिवलिंगावरती धान्य अर्पण केल्याने देवादिदेव महादेव हे भक्तांवरती प्रसन्न होतात असं देखील मानलं जातं. तिसऱ्या shravan सोमवारी शिवामूठ जे आहे तर ते हिरवे मूग अर्पण केले जातात, कारण हिरवे मूग हे आरोग्य, ताजेपणा आणि सदाचाराचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी आपण शिवामूठ म्हणून देवादिदेव महादेवांना जर हिरवे मूग अर्पण केले तर आपलं शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहतं. सोबतच भगवान देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय स्त्रिया किंवा पुरुष कोणीही करू शकता. हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर मनोभावे तुम्ही हा उपाय जर केला तर 100% तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा सरकारी नोकरी प्राप्ती करण्याची इच्छा असेल, पैशांच्या आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला मुक्तता हवी असेल, त्याचप्रमाणे कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग दिसत नसेल, मिळत नसेल, तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतील. देवादिदेव महादेवांची कृपा तुमच्यावरती अखंड राहील. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. घरातील दारिद्र्य हे नाहीसं होते, कारण सोमवार हा दिवस देवादिदेव महादेवांसोबतच माता पार्वतीला देखील समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी ज्या असतात तर त्या परिणाम करत असतात आणि त्यामुळेच आपल्याला ह्या हिरव्या मुगाचा जो उपाय आहे तर तो उद्या तिसऱ्या सोमवारी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या अडचणी नष्ट होतील आणि प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतील. हा उपाय करण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं कच्चं दूध टाकून तुम्हाला त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने करा. त्यानंतर शिवलिंग तुम्हाला परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर देवाधिदेव महादेवांना सुगंधी अत्तर लावायचं आहे. तुमच्याकडे जर मोगऱ्याचं अत्तर असेल तर ते लावू शकता. यानंतर तुम्हाला शिवलिंगाला चंदन, अबीर, भस्म लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करून एक धोत्र्याचं फळ जे आहे, फळ किंवा फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण घरामध्ये प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तुमच्या घरामध्ये केला तरीही चालेल किंवा तुमच्या अगदी जवळपास जिथे कुठे देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. कारण मंदिरामध्ये घरच्यापेक्षा सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे तिथे केलेले उपाय जे आहेत तर ते आपल्याला आपल्यासाठी कधीही फलदायी ठरत असतात आणि आपण जे काही सेवा उपाय करतो मंदिरामध्ये जाऊन तर ती कधीच वाया जात नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये हिरवे मूग जे आहेत तर ते 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. फक्त मूग घेताना कुठेही फुटलेले तुटलेले असे घेऊ नका. अखंड असे हिरवे 108 मूग घ्यायचे आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे. आसन टाकून तुम्हाला तो त्यावरती बसायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग हे तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. विधिवत तुम्हाला शिवलिंगाचं पूजन करून घ्यायचं आहे. यानंतर त्या वाटीमधला एक हिरवा दाणा मुगाचा तुम्हाला हातात घ्यायचा आणि एक वेळा कमलात्मक मंत्र पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र हा कोणता आहे हे तुम्हाला मी स्क्रीनवरती देत आहे. तर हा मंत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे किंवा मला शक्य झालं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा मंत्र लिहून पाठवेल. तर मंत्र तो असा आहे, श्री कमले कमलये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम महालक्ष्मी नम. हा कमलात्मक मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. ज्यांना नसेल शक्य त्यांनी व्हिडिओ पॉज करत करत लिहून घ्या. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर एक हिरवा धागा, हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. परत तुम्हाला दुसरा हिरवा मुगाचा दाणा हातामध्ये घ्यायचा, परत हाच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला असं शिवलिंगावरती 108 मुगाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि 108 हिरवे मूग जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी मनोभावे देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे हिरवे मूग तुम्हाला तसेच शिवलिंगावरती राहून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी ते तुम्ही काढून निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती हिरवी मूगच आहे, मग आपण हिरवे मूग अर्पण करणारच आहोत तर हा हिरव्या मुगाचा उपाय करण्याची काय गरज आहे? परंतु बघा, आपण शिवामूठ अर्पण करत असतो त्यावेळी वेगळा वेगळा मंत्र जो आहे तर तो पठण करत असतो, परंतु शिवामूठ जी आहे तर ती आपण भगवान देवाधिदेव महादेवांना एक दान म्हणून देत असतो आणि दानाचा मिळणारं फळ हे खूप अनेक पटीने प्राप्त होत असतं आणि म्हणून शिवामूठ अर्पण करणे ही एक वेगळी गोष्ट आहे आणि 108 हिरव्या मुगाचा उपाय करत असताना आपण वेगळा मंत्र पठण करत असतो आणि हा उपाय जो आहे तर तो आपल्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी केला जातो. म्हणून तुम्हाला शिवामूठ ही अर्पण करायचीच आहे, परंतु हे वेगळे 108 हिरव्या मुगाचे दाणे जे आहे हा जो उपाय आहे तर हा वेगळा करायचा आहे. शिवामूठ म्हणून अर्पण करण्या व्यतिरिक्त तुम्हाला ह्या हिरव्या मुगाचा 108 मुगाच्या दाण्याचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला वेगळा करायचा आहे. आता जर तुम्हाला 108 हिरवे मूग घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही 21 हिरवे मूग घेऊ शकता किंवा 51 घेऊ शकता किंवा 11 मूग घेऊ शकता आणि कमलात्मक मंत्र म्हणून हे हिरवे मूग तुम्ही अर्पण करू शकता. परंतु जर शक्य असेल तुमच्याकडे हिरवे मूग तर तुम्हाला जे 108 मुगाचे दाणे आहेत तर तेच घ्यायचे आहे. अजून एक 4 हिरव्या मुगाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला देवाधिदेव महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, घरी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय आपल्याला का करायचं आहे? जर आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रू असेल, शत्रूंचा तुम्हाला सतत वारंवार त्रास होत असेल, शत्रूंचं नाव माहीत आहे किंवा शत्रू जो आहे तर तो गुपित आहे, तुमच्यावरती तो गुप्तवार करत आहे किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सतत अपयशांचा सामना करावा लागत असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसती, तुम्हाला हा 4 हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करण्यासाठी तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे पिण्याचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला 4 हिरवे मुगाचे अखंड दाणे घ्यायचे आहे. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यावरती तुम्हाला सर्वप्रथम हे जल जे आहे, पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. 4 हिरवे मूग जे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. आपल्या उजव्या हाताची मूठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहे आणि 11 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ह्या 4 हिरव्या मुगामधला एक हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती जिथे गणपती बाप्पांचं स्थान असतं तर तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांचं स्थान कुठे असतं तर जिथून खाली पाणी वाहतं, अशोक सुंदरीमध्ये अशोक सुंदरी असते, उजव्या साईडला गणपती बाप्पांचं स्थान असतं आणि डाव्या साईडला कार्तिक स्वामीचं स्थान असतं. तर तुम्हाला उजव्या हाताकडनं तिथे तुम्हाला हा हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे शिवलिंगावरती. स्क्रीनवरती हे शिवलिंगाचं चित्र जे आहे तर ते लावेल आपल्या आणि तिथे तुम्हाला दाखवेल शक्य झालं तर, नाहीतर तुम्ही बघू शकता किंवा समजून घ्या. तुम्ही मंदिरामध्ये खूप गर्दी असती तर त्यांना तुम्ही ज्यांना माहीत नाही त्यांनी विचारून घ्यावं. तर आता दुसरा हिरवा मुगाचा दाणा आता तुम्हाला माता पार्वतीला अर्पण करायचा आहे. शिवलिंगावरती माता पार्वतीचं स्थान कुठे आहे हे सुद्धा तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवते. तर शिवलिंग जिथे असतं तिथे खालीच माता पार्वतीचं स्थान असतं बघा. तर तिथे तुम्हाला हा मुगाचा दाणा जो आहे तर तो तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. आता तिसरा हिरव्या मुगाचा दाणा, आता तिसऱ्या हिरवा मुगाचा दाणा हा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आणि चौथा हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला नंदी महाराजांना अर्पण करायचा आहे. प्रत्येक शिव मंदिरामध्ये बाहेर नंदी महाराजांची मूर्ती असतेच असते आणि तर नंदीची मूर्ती जी आहे तर तिथे नेहमी एक पाय वरती असतो बघा नंदी महाराजांचा, तर एक पाय जो खालती आहे, जो पाय वरती आहे तर तिथे तुम्हाला त्या पायाजवळ हा हिरवा मूग जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या महत्त्वाच्या कामातील अडचणी अडथळे दूर होण्यासाठी, कामामध्ये यश मिळण्यासाठी, तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्यावेळी तुम्ही हे 3 उपाय जे करता, 3 हिरवे मूग शिवलिंगावरती अर्पण करता आणि एक हिरवा मूग तुम्ही जेव्हा नंदी महाराजांना अर्पण करता त्यावेळी तुमची इच्छा भगवान देवादिदेव महादेवांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे तर ते नंदी महाराज करत असतात. म्हणून या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा 4 हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो आपल्या शिव महापुराणामध्ये सांगितला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने हे दोन्ही उपाय जे आहे तर ते आवर्जून करा. यानंतर तुम्हाला हे मूग वाहून झाले, हे झाले की तुम्हाला एक वेळा तुमची जी काय इच्छा आहे ती जी इच्छा तुम्ही पहिल्यांदा बोलली तीच इच्छा तुम्हाला परत नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायचं आहे आणि त्यांना तुम्हाला असं म्हणायचं आहे की ही ही माझी इच्छा आहे की जसं की अमुक तमुक तुमची जी काय इच्छा असेल ती ती इच्छा तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायचं आणि त्यांना म्हणायचं आहे की माझी ही ही इच्छा पूर्ण करा नंदी महाराज, तुम्ही जाऊन भोले बाबांना सांगा, असं तुम्हाला म्हणायचं आहे तुमच्या भाषेमध्ये जे काय ते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. परत एकदा सांगते, उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.